नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज बुरकवडी फाटी या ठिकाणी कैलासवासी पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये मित्रांनो सेमीफायनल सहा मध्ये एक जबरदस्त लढत आपल्याला पाहायला मिळाली आणि सेमीफायनल सहाचे विजेते आपल्या बरोबर आहेत. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आमचं बाळूभाऊ सपकाळ, मासरूळ.
कुठून आलाय आपण?
आम्ही बुलढाण्यावरून.
बुलढाणावरून आलाय का?
हा.
अं, काय नाव आहे बैलाचं आपले?
अं, राणा आहे बा.
राणा.
हा.
राणा बरोबर कोण पळालं?
राणावर पवन पळाला ढवळकरांचा.
हा का?
हा हा पवन आहे.
मित्रांनो हा राणा आहे आणि हा ढवळकरांचा पवन आहे. ही गाडी सेमीफायनल सहा मध्ये पळाली आहे. अं, कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळाली का?
अपेक्षेच्या जास्त पळाली.
अं, गटाला कितव्या गटात पळाली होती?
गटाला एक्केचाळीसव्या गटात सातव्या नंबर तासाला.
एक्केचाळीस मध्ये पळाली होती.
हा.
ड्रायव्हर कोण होते गाडीचे?
जरा उमेश भाऊ निर्मळ.
कोण होते ड्रायव्हर?
उमेश निर्मळ.
उमेश ड्रायव्हर जालना. म्हणजे तुमच्या इकडचे आहेत का ड्रायव्हर पण?
हा, आमच्याकडे जालनाकर.
अं, याच्या आधी किती वेळा तीन फेऱ्याच्या मैदानात पळालाय?
अं, पहिल्यांदा पळाला इकडं. पहिला श- हा, शंकरपटाचा बादशाह आहे.
म्हणजे आज पहिल्यांदाच आला होता. बर, मग तिकडे काय काय रेकॉर्ड आहे त्याचे?
तिथे पहिला दुसरा करलाय हमेशा.
मग ते शंकरपट मध्ये कायम एक दोन नंबर मध्ये पळतोय.
हा, काय मी एक दोन तीन नंबरच्या आत.
मग इकडे याचं नियोजन कसं काय केलं होतं?
इकडं आमचे भाऊसाहेब आहे गजानन पवार, अं, पुण्याला ग्रामसेवक पाहते, त्यांच्या नियोजनाखाली आलो आम्ही इकडं.
हा. बर, पहिल्यांदाच आला इकडं.
पहिल्यांदा आलो.
अं, मैदानाविषयी कशी माहिती मिळाली होती काय?
मैदान आम्हाला ते ग- भाऊसाहेबांनी सांगितलं इकडे चांगले मैदान आहे, त्याच्या इकडं सुंदर आहे, इकडं माऊली आहे, त्याच्या नियोजनाखाली आलो आम्ही इकडं.
हा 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 बर. अं, मग आता तिकडं तो रिंगीला पळतो का कसं काय?
हा, रिंगीला पळतो तिकडं.
रिंगीला. मग तीन फेऱ्याला इकडे छकडीला कधी पळाला होता का?
हा, पहिल्यांदा आणला इकडं. तिकडं चाळीसगावला एक मैदान केलंय, तिकडं पण राहिलं फायनलला.
पहिल्यांदाच पळाला. हा. हम्म.
इकडं पहिल्यांदा आणला.
मग तीन फेऱ्याच्या मैदानात छकडीला पहिल्यांदाच पळाला आणि पहिल्याच वेळेस गोलाला पात्र झालाय.
हा, पहिल्यांदा पळा, पहिल्याच वेळेस पहिल्या गुलांदा.
आता त्याचबरोबर या सेमीफायनल सहा मध्ये या तीन फेऱ्याच्या शर्यतीमधला एक अं, जबरदस्त म्हणजे मोठा बैल अं, ज्याला दशमिंद केसरी bakasur सगळे देव म्हणतात, तो तुमच्या सीमेमध्ये पळाला.
हा,
काय सांगाल?
ते आम्हाला ते bakasurचाच आशीर्वाद आहे. ते पळालं म्हणून त्याच्याबरोबर आमची गाडी पळाली.
हा. बर
ते आम्हाला ते सांगायचं म्हणजे त्या bakasurचा आशीर्वाद आहे आम्हाला.
बर.
हा,
मग तुम्ही bakasurला याच्या आधी कुठं कुठं पळताना बघितलं काय?
bakasurले भरपूर वेळेस पाहिलं आम्ही प्रत्येक मैदानात.
लाईव्हला वगैरे बघत असाल?
त्याचे bakasurचे फॅन आहे आम्ही.
होय का?
हा, bakasur आमचा इकडं बब्या, त्याचे फॅन आहे आम्ही.
तर तुम्ही पण bakasurचे फॅन आहे? हा. बर, म्हणजे बक बुलढाणाचाच आहे तुमच्या इकडचाच.
बब्या पण आमच्याकडे आहे बुलढाणा. हा,
तर मित्रांनो बघू शकताय जबरदस्त गाडी पळाली आणि bakasurचे ते स्वतः देखील फॅन आहेत. पहिल्यांदाच तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पाहण्यासाठी आले होते आणि पहिल्याच मैदानात अं, गुलाल अं, प्राप्त केलाय. काय आनंद आहे?
आनंद म्हणजे लय आनंद झाला आम्हाला. एक नंबर. आम्ही पहिल्यांदा गुलाला झालो.
हा. हा. आणि ते पण अं, तुमचा आवडता नंदी तुमच्या सेमीमध्येच होता, त्याच्यामध्ये तुम्हाला तो अतिशय आनंद आहे.
हा, सेमी मध्ये. हा, ते आम्ही
आणि bakasur पण तेवढ्या टॉप मध्ये पळणार नाही, ते तुम्हाला पण माहितच असेल.
हा हो, आमच्या सेमीमध्ये असल्यामुळे तर आम्ही पण खुश होतो बा, आम्ही bakasur मध्ये पळायला भेटला.
हा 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 म्हणजे असं सेमी मध्ये लागल्या
बघ गाडी जरी पडली पण bakasurच्या गटात पळालो त्याचा आनंद जास्त होता आम्हाला.
हा मग पळल्यानंतर असं काय वाटलं की बाबा आज bakasurच्या सीमेत पळतोय, हार होईल किंवा जीत होईल?
हा, त्याचा जास्त आनंद होता. bakasurची गाडी मारली त्याचा आनंद नाही, पण bakasurच्या गटात पळालो त्याचा जास्त आनंद होता आम्हाला.
हा हा म्हणजे हारू किंवा जितो बका bakasurच्या सीमेत पळाले हे आपल्याला आनंद आहे.
हा हा, आरोग्य वाजवतो पण मग हा हा हो.
आणि तुमचे सहकारी मित्रांबद्दल काय सांगाल?
सहकार्य मित्र आमचे फौजी मित्र आहे इकडे, हे ढवळकराचे मित्र आहे, यांच्या खूप सहकार्य केलं आम्हाला.
बर
त्याच्याच तिथं आम्ही राहिलोय त्याच्या शेडवरती.
बर हा बर बर चालेल. तर बघा मित्रांनो, पहिलीच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानामध्ये त्यांना गुलाल भेटलाय आणि त्यांचं देखील bakasurवर जीव आहे, bakasur आवडता बैल आणि त्यात सेमीमध्ये लागले आणि त्या ठिकाणी विजय प्राप्त केलाय. तर यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या सेमीफायनल सहा मध्ये राणा बरोबर जो पवन पळाला तो पवन आपल्या बरोबर आहे. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संग्राम दत्तात्रय लोखंडे ढवळ.
अं, कोणाचं नाव पळतो आपला बैल?
आपला बैल पाटील ग्रुप ढवळ या नावाने पळतो.
बर. सेमीफायनल सहा मध्ये मित्रांनो विजय झालाय. कसं नियोजन झालं होतं आजचं?
नियोजन अं, आमचं बापूसाहेब लोखंडे, उपाध्यक्ष फलटण तालुका, यांना आमचं नियोजन करून दिलं.
बर. हा. बर. आणि पवन बरोबर जो राणा पळाला तो बुलढाणावरून आलाय ना, मग तिकडचं नियोजन त्या बैलाचं कसं काय करण्यात आलं?
हा हा, बुलढाण्यावरून आलो. ती बैल आपल्या इथं बापूसाहेब लोखंडे उपाध्यक्ष फलटण तालुका यांच्यापाशी तो बैल अं, आलेला आहे आणि त्यांना आमचं नियोजन हे करून दिलं.
हा. हा. मग आता गटाला किती वेळ पळाला होता गटात तुम्ही?
एकेचाळ मध्ये.
एक्केचाळीस मध्ये कशी पळाली होती गाडी?
सुंदर गाडी पळाली.
सेमीफायनल सहा मध्ये पण पळाली, कशी पळाली गाडी?
हा, सुंदर गाडी पळाली.
हा
आम्हाला त्यात bakasurचा आशीर्वाद होता, त्यामुळे आम्ही अं, म्हणजे लय दिवसापासून आम्हाला इच्छा होती की त्या bakasurच्या सीमेत आम्हाला पळायचं.
हा हा बर.
मग आमची गाडी नसती ला- नाही लागली तरी चालेल, पण आम्हाला त्या सीमेत पळायचं होतं.
हा. हा, म्हणजे कुठंतरी तुमची फक्त अपेक्षा होती की आपल्याला bakasurच्या सेमीमध्ये पळायचंय, हारू किंवा जितू.
हा, पळायचं होतं. हा,
अं, काय सांगाल आता ते bakasur एवढं सगळा इतिहास केलेला आहे, एवढं त्याचं नाव आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
bakasur म्हणजे हे महाराष्ट्राचा देव म्हणूनच ह्या क्षेत्रात पळतो, त्यामुळं त्याला तोड देणार अजून तरी कोण जा- जन्मलं नाही, अजून झालं नाही.
हा, बरोबर आहे.
हा,
आणि मित्रांनो, हार जीत होत असते. या सेमीफायनल सहा मध्ये पवन आणि राणा सुंदर असं पळ दाखवला आणि bakasur या सेमीमध्ये होता आणि सेमीमध्ये मित्रांनो पवन आणि राणानं विजय प्राप्त केलेला आहे. ड्रायव्हर कोण होते हो?
ड्रायव्हर बुलढाण्याचे होते, उमेश ड्रायव्हर.
बर. कशी पळवली गाडी त्यांनी?
सुंदर अशी गाडी पळवली, त्यांना सांगितलं तसं सुंदर अशी गाडी पळवली.
चांगली पळवली ना? अं, पवनचा याच्या आधी कुठं कुठं गुलाल झालाय?
गुलाला आपला ढवळ मध्ये एक झालता गुलाल, आदत मध्ये झालता, पण आम्ही हा आम्हाला म्हणजे बैलच मिळत नव्हता, आजपर्यंत बैलच मिळाला नाही.
हा. बर. बर.
आम्ही कमी जास्त एक चार ते पाच महिना आम्ही अं, गुलालच नाही आम्हाला कसला.
म्हणजे कुठंतरी पायरा कमी पडत होता.
आम्ही सत्तावीस मैदान गट काढायचो, सेमीला आम्हाला कड लागायची.
बर, म्हणजे जवळपास सत्तावन्न मैदानामध्ये गट काढलाय पण सीमेला काही ना काही अडचण आली.
हा, सेमीला काय ना काहीतरी अडचण येत होती.
आणि पायऱ्याची पण काय अडचण होती का? म्हणजे आता बैल पळतो पण बरोबरच.
बैल म- पळतो पण कसं पायरी देत नाही ते आपल्याला.
हा.
काय काय ना आम्हाला पैसे देऊन सुद्धा फसवलेला आहे.
बर, म्हणजे पैसे घेऊन पण पायरा दिला नाही.
हा, पायरा दिला नाही.
तर मित्रांनो बघू शकताय पवन आहे आणि असे काहीतरी ऐतिहासिक क्षण असतात त्यावेळेस मित्रांनो हे बैल उजेडात येत असतात. आणि तुम्हाला माहित असेल याच्या आधी तो तेवढ्याच टॉपनं मित्रांनो पळत होता ना, अजूनही पळतोय. आज फक्त bakasurच्या सेमीमध्ये पळाला आणि तो कुठेतरी उजेडात आला. त्यांचे पूर्ण सहकार्य आहेत बरोबर. काय आनंद आहे आजचा?
आनंद म्हणजे भरपूरच. आज गगनात मावना असा आनंद झाला.
हा.
त्यामुळं आमची गाडी फायनलला राहिली, त्यामुळं आज आम्हाला आनंद भरपूर होतो.
तर बघू शकताय मित्रांनो, अं, पवनची पूर्ण टीम आहे, त्यांचे सहकार्य आहेत आणि त्यांना खूप आनंद झाला मित्रांनो. आजच्या मैदानामध्ये गुलालाच पात्र झाली गेली. त्यांना आपल्या चॅनलकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही आनंद बघू शकता या सेमी फायनल सहामध्ये पवन ज्यावेळेस मित्रांनो सेमी फायनलला पात्र झाला त्यावेळेस अं, मालकाच्या डोळ्यामधून किंवा सहकाऱ्यांच्या डोळ्यामधून कसे अश्रू येतात तुम्ही पाहू शकताय. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस मैदान मित्रांनो गटपास होत होता, परंतु सेमीफायनलला काही ना काही अडचण होत होती, त्यामुळं झालेला हा आनंद आहे आणि हे आनंदाचे अश्रू आहेत मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. अतिशय आनंद झालेला आहे मित्रांनो यांना, आज तो फायनलसाठी पात्र आहे.